श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जय भोले बाबा. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज बघा ते झाले फुलं, आम्हाला फुलं नव्हती सकाळच्या वेळेस, म्हणून 8 वाजता जेव्हा दुकान खोलतो तेव्हा फुलं आणायला गेले ते. त्याच्यामुळे कितीच्या वर आहेत ना?
50 रुपये.
50 रुपयाच्या फुलावर एक फ्री गुलाब. हे आले का त्यामध्ये?
महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय भोले बाबा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तुमच्या ताईची पूजा चालू आहे.
आज फुलामुळे लेट.
म्हणजे फुलं दुकान 8 वाजता खुलतं ना, त्याच्यानंतर फुलं आणायला गेले.
आमच्याकडे अशी फुलं भेटतात,
सुट्टी नाही भेटत बघा, अशा माळा भेटतात.
अशा माळा भेटतात ते
ते 30 रुपयाची एवढी, 30 का?
30 रुपयाची. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जे कोणी चॅनलला नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला, कॉमेडी चॅनल आहे. बोल त्यांची.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. झालंय का चहा पाणी सकाळचं?
तुमच्या ताईची पूजा चालू आहे महाशिवरात्रीची.
म्हणजे रोजचीच पूजा, स्पेशल नाही.
कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला समजन लाईव्हला कोण आहे.
कालच्या दाखवली बघा मी स्वामींची मूर्ती छोटीशी.
हे आमचे प्रेरणा स्थान आहे, श्री स्वामी समर्थ महाराज. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुमची झाली का देवपूजा? तुमची ताई पूजा करते. आता तुम्ही म्हणत असाल दादा तुम्ही बसलात आणि ताई पूजा करते, तर तिला पूजेची आवड आहे, त्याच्यासाठी ती पूजा करत असते. मी पण पूजा करत असतो, पण तिला पूजेची आवड आहे, त्याच्यासाठी ती पूजा करत असते.
पूजेला मला सगळं म्हणजे व्यवस्थित असं घासून वगैरे ठेवलं तर व्यवस्थित वाटतं.
मृत्युंजय मंत्र कसा वाटला तुम्हाला? ऐकू येतोय का मृत्युंजय मंत्र? हे आपले स्वामी आहेत, श्री स्वामी समर्थ. मागच्या वर्षी अक्कलकोटवरून आम्ही मूर्ती आणलेली
एकदम नाजूक मूर्ती आहे.
आणि जेव्हापासून स्वामी आमच्या घरामध्ये आलेत ना, खरंच सांगतो मित्रांनो,
आपल्या घरात नाही, आपण स्वामींच्या घरात जातो.
मिसेस म्हणते स्वामी आपल्या घरामध्ये नाही, आपण स्वामींच्या घरामध्ये राहतो, असे तिचे विचार आहेत. <clears throat> बोल, बरेच जण आले.
झाला का चहा पाणी, पूजा वगैरे झाली का?
महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
कमेंट करा नवीन असाल तर समजेल आम्हाला कोण कोण नवीन आहे.
दुपारी आम्ही इकडे कर्नाटकला आहे, मँगलोरला. आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका आहे. दुपारी मंदिरामध्ये जाणार आहे, त्याचा पण लाईव्ह घेणार आहे.
इकडले मंदिर दाखवू तुम्हाला. आणि इकडे कसे पहाडी साईड आहे बघा, म्हणजे स्वामींचे चरण,
हे आपले स्वामींचे चरण आहेत.
पादुका. इकडं अशी मंदिरं म्हणजे आपल्यासारखे नाही, आपली इकडं खूप असे पहाडी पहाडी आहे आणि मंदिर आहे सुद्धा अशा खालीवर खालीवर जागामध्ये. पण रस्ते सुद्धा मी म्हणजे जाताना जेव्हा जाईल ना तेव्हा लाईव्ह
पूर्ण वळणा वळणाचे रस्ते आहेत आणि एकदम असं दरीमध्ये मंदिर आहे, शंकराचं मंदिर. दुपारी आम्ही जाणार आहे, तर नक्कीच ती पण लाईव्ह अटेंड करा. जे कोणी लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे. सकाळी उठल्या उठल्या तुमच्या ताईची पहिली पूजा असते, मग सर्व कामं असतात.
लेडीज असेल तर लेडीजला एक सांगणार आहे, म्हणजे मी ऐकलेलं आहे दिव्यातली रोज वात चेंज केल्याच्या नंतर म्हणजे असं म्हणतात का नवऱ्याचं आयुष्य वाढतं. मी असं ऐकलेले. आणि म्हणजे आई पण म्हणायची. आणि मी जेव्हा मुंबईला राहायची ना तेव्हा एक म्हणजे माझ्यापेक्षा मोठ्या होत्या त्या ताई, त्या ताई मला नेहमी सांगायच्या,
पुन्हा एकदा सांग.
आपण जे देवपूजा करतो ना आणि दिवा लावतो ना त्याच्यातली रोज जर वात चेंज केली, म्हणजे मी बहुतेक तर करतेच पण तुम्हालाही सांगते, रोज जर वात चेंज केली तर म्हणजे आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढतं असं म्हटलं जातं. आणि मला तर म्हणजे मी असं काही असतं त्याच्यामुळे हे करते का नाही तरी पण आपलं म्हणजे एक चेंज करत राहायचं. आणि एक माझी मम्मी सुद्धा बोलायची. आणि मी मुंबईला जेव्हा राहायचे ना तेव्हा एक म्हणजे माझ्यापेक्षा खूप वयाने मोठ्या होत्या त्या ताई, त्याही सांगत राहायच्या मला. म्हणजे खूप नाही असं होतं, त्या मोठ्याच होत्या माझ्यापेक्षा, पण त्या अशा मला छोट्या छोट्या गोष्टी सांगायच्या देवपूजेमधल्या किंवा असं काय असलं तर सांगायच्या.
ज्याचे त्याचे अनुभव वेगवेगळे असतात.
वेगवेगळे असतात.
NGSK gamer, जय महाकाल भाऊ, जय महाकाल. महाशिवरात्री की हार्दिक बधाई. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. झाली का सर्वांची पूजा? हे आमचे प्रेरणास्रोत स्वामी महाराज आहेत, स्वामी समर्थ. मृत्युंजय मंत्र कसा वाटला तुम्हाला?
मृत्युंजय मंत्राचं पण एक आहे. मृत्युंजय मंत्र जेव्हा समजा तुम्ही काही टेन्शन मध्ये असाल किंवा चिडचिड होत असेल ना, तेव्हा जर तुम्ही जर म्हणत राहिले तुमच्या म्हणजे एनर्जी ती असते ना, ते एकदम म्हणजे हे होतं ना, फ्रेश वाटतं खूप. आणि मला तर खूप आवडतो तो मंत्र. मी पहिल्यापासून म्हणजे लग्नाच्या आधीपासून तो मंत्र म्हणजे पाठ केलेला आणि मला खरंच अनुभव आहे. तो जर मंत्र मी जर म्हणत राहिले ना, खूप छान वाटतं मृत्युंजय मंत्र.
भाऊ, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा ताई दाजी. नमस्कार दादा,
तुम्हाला पण दादा
तुम्हाला पण महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय महाकाल, जय भोलेनाथ. सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा,
दादा, तुमच्या ताईची पूजा चालू आहे, तुमची झाली का पूजा भाऊ? संतोष भाऊ, आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
सकाळी सकाळी रात्री तुमच्या लाईव्हला खूप खूप मजा आली भाऊ. पहिल्यांदाच तुमच्या लाईव्हला आलो होतो आम्ही. हे स्वामी महाराज आहेत आपले, श्री स्वामी समर्थ महाराज. तुमच्या ताईला पूजा करायला खूप आवडते भाऊ, त्याच्यासाठी ती पूजा करते. संतोष भाऊ, झाला का चहा पाणी? झाला का संतोष भाऊ? संतोष भाऊ, चहा पाणी झाला का तुमचा?
त्यांना सांगा ना आम्ही दोघं पण होतो म्हणून लाईव्ह होते, विचारत होते.
रात्री आम्ही दोघं पण होतो लाईव्हला भाऊ, शेवटपर्यंत आम्ही दोघांनी पण लाईव्ह पाहिली.
आणि मध्ये ते नंतर त्यांना त्यांच्याजवळ दिलं मी टायपिंग करायला, माझं जरा काम राहिलं होतं.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, ओम नमः शिवाय. जे कोणी चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, ओम नमः शिवाय.
जास्त काही देव नाही, म्हणजे असं आपण पूजा झाली पाहिजे घरामध्ये म्हणून गणपतीची मूर्ती आहे, अन्नपूर्णाची मूर्ती, म्हणजे जे जे मेन पाहिजे ना आपल्या घरात पूजेसाठी तेच आहे. गणपतीची मूर्ती आहे, अन्नपूर्णेश्वरीची मूर्ती आहे आणि आपले
आमचे जे चांदीचे देव आहेत ते गावाला असतात, मोठ्या भावाकडं.
हो, ते मोठ्या दादांकडे असतात.
संतोष भाऊ म्हणतात घरा शेजारी महादेवाचे मंदिर आहे, पूजा करायची आहे. बायताजी बायताजी. हो हो भाऊ नमस्कार, करून घ्या पूजा, आम्हाला पण मंदिरामध्ये जायचं आहे. चालतंय मग, चला तर पुन्हा एकदा सर्वांना ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय.
स्वामींचं बघा मी वस्त्र शिवलेलं.
स्वामींना तिने घरीच वस्त्र शिवलेले आहे. पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण भाऊ, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
फेटाही घरीच बनवला होता.
स्वामींना फेटा पण घरीच बनवलेला आहे तिने. चला तर मग लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय.